Kondhwa Budruk Yevalewadi प्रभाग क्रमांक 40 मध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. महसुली कोंढवा बुद्रुक आणि काही कात्रज हद्द मिळून तयार झालेल्या या प्रभागात झोपडपट्ट्यांपासून उच्चभ्रू सोसायट्यांपर्यंत सर्वच स्तरातील नागरिक राहतात. भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा हा प्रभाग यंदा सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात थेट लढतीचे रणांगण ठरण्याची चिन्ह दिसत आहेत. 2017च्या निवडणुकीत जुन्या प्रभाग क्रमांक 41 मध्ये भाजपच्या रंजना टिळेकर, वीरसेन जगताप, वृषाली कामठे आणि शिवसेनेच्या संगीता ठोसर या चार नगरसेविका निवडून आल्या होत्या. मात्र ठोसर नंतर भाजपात दाखल झाल्याने सर्व नगरसेवक भाजपचेच झाले. त्यामुळे हा प्रभाग भाजपचा गड मानला जातो. यावेळी मात्र माजी नगरसेवक, प्रभाग समिती सदस्य आणि स्थानिक कार्यकर्ते तिकिटासाठी इच्छुक असल्याने भाजपमध्येच अंतर्गत स्पर्धा तीव्र झाली आहे. या भागात विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यांचे वर्चस्व दिसून येते. भाजप ही निवडणूक त्यांच्या नेतृत्वाखाली लढवणार आहे. उमेदवारी कोणाला मिळते आणि कोण नाराज होतं यावरच भाजपमधील समीकरणं अवलंबून राहणार आहेत. दरम्यान माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदर कामठे यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अलीकडेच झालेल्या दौऱ्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. या पक्षाकडून सुधीर डावखर, संदीप बधे, उदयसिंग मुळीक आणि रोहन कामठे हे देखील इच्छुक आहेत. 2017 मध्ये शिवसेनेतून लढलेले गंगाधर बधे अल्पमतांनी पराभूत झाले होते. ते स्वतःचे पॅनल उभे करून स्थानिक समाज घटकांना सोबत घेऊन निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. उद्धव ठाकरे गटाकडून रुपेश मोरे तर काँग्रेसकडून अमोल धर्मावत इच्छुक आहेत. या प्रभागात पाणी टंचाई, वाहतूक कोंडी, ड्रेनेज लाईन आणि अपूर्ण रस्त्यांच्या समस्या गंभीर आहेत. शिवशंभोनगर, गोकुळनगर, येवलेवाडी परिसरातील अंतर्गत रस्त्यांची स्थिती खराब असून अनेक डीपी रस्त्यांची कामे रखडली आहेत. भैरोबा नाल्याची सुरक्षा भिंत आणि पावसाळी वाहिन्यांची कामही प्रलंबित आहेत. माजी नगरसेवक रंजना टिळेकर, वीरसेन जगताप, वृषाली कामठे आणि संगीता ठोसर यांनी त्यांच्या कार्यकाळात पाणी पुरवठा, रस्ता रुंदीकरण, जलतरण तलाव, भाजी मंडई, व्यायामशाळा आणि बहुउद्देशीय हॉल यांसारखी विकास कामं मार्गी लावल्याचा दावा केलाय. मात्र नागरिकांच्या मते अनेक प्रकल्प केवळ उद्घाटनापुरतेच मर्यादित राहिलेत. आघाडीचं गणित अनिश्चित असल्याने भाजपसमोर सध्या मोठं आव्हान नाही. तरीही आघाडीचे पक्ष एकत्र आले तर प्रभाग क्रमांक 40 मधील लढत चुरशीची ठरण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. विकास कामांचा हिशोब, स्थानिक नेतृत्वातील स्पर्धा आणि गटबाजीमुळे कोंढवा बुद्रुक येवलेवाडी प्रभागातील निवडणूक लक्षवेधी ठरणार आहे. अशाच वेगवेगळ्या प्रभागांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तोपर्यंत पाहत रहा NewsDotz.